आत्ता मी मुंबई पुणे या जुन्या महामार्गावर उभा आहे. मुंबईच्या दिशेने निघालो आहे. नमस्कार मंडळी, कसं आहात सर्वजण? मी Nilesh Sanas आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण एक छोटासा Moto Vlog करणार आहे. चला तर पाहूया आजचा Moto Vlog कसा आहे. हँड ग्लोव्स तर घालून झालेले आहेत, चला निघूया. राईटचा इंडिकेटर दिला आहे. <clears throat> सोलो राईडची मजा काही वेगळीच असते. आज मी एकटाच आहे. गावी गेलो होतो तर आत्ता हा छोटासा मोठा ब्लॉग करावा म्हणून इथं कॅमेरा हा चालू केलेला आहे. रोजच्या दगदगीच्या जीवनात आणि जबाबदारीमध्ये आपण आपले छंद जोपासायला विसरूनच जातो. अशीच काहीशी परिस्थिती ही सगळ्यांचीच असते. तरी देखील काही का काही होईना पण छोटासा तरी छंद हा जोपासायला पाहिजे. त्यातला माझा हा एक आहे की बाईक रायडिंग किंवा आपले ज्या मेमोरीज आहेत त्या कशाप्रकारे स्टोअर करता येतील, तर मी या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि यूट्यूब चॅनलच्या या प्लॅटफॉर्मवर या सेव्ह करण्यासाठी या मी मेमोरीज बनवत असतो. असेच काही छंद जे आपल्या आयुष्यात असतात तर ते जोपासलेच पाहिजेत. त्यामधूनच आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. तुमचे देखील काही ना काही छंद असतील, तुम्ही जोपासता का? नक्की कमेंट करून खाली कळवा. पुण्याला जाण्यासाठी तीन रोड आहेत, माळशेज घाट, तसेच एक्सप्रेस आणि हा आहे तो जुना मुंबई पनवेल हायवे जो पुण्याला जात आहे. याच रोडनं मी खूपदा प्रवास केलेला आहे. खूप सारे रायडर पुण्याला जाण्यासाठी किंवा शॉर्ट राईडसाठी जे लोणावळ्याला येतात ते याच रोडनं आपला रूट प्लॅन करतात. याच रूटवर तुम्हाला माथेरान तसेच क कर्जत, लोणावळा, खोपोली, महडचा गणपती, इकडून तुम्हाला पालीला देखील जायला जमेल. त्यानंतर तुम्हाला तसेच तुम्हाला या रोडवर वॉटर पार्क, नंतर खूप सारे किल्ले देखील पाहायला मिळतील. जसे ह्याच्यामध्ये लोणावळ्यामध्ये राजमाची किल्ला आहे, लोहगड आहे, विसापूर आहे, तुंग आहे, तिकोना, कोरीगड यासारखे जे प्रसिद्ध किल्ले आहेत, लोक पर्यटक या किल्ल्यांवर जातात, ते देखील तुम्हाला इथून याच रूटने जाऊन ते पाहून वन डे रिटर्न अशी ट्रिप करता येईल. जर तुम्ही one day return trip plan करत आहात तर नक्कीच मी सांगितलेल्या या स्पॉटला व्हिजिट द्या आणि तुमच्या फॅमिलीसोबत या ठिकाणी तुम्ही सहजपणे जाऊन येऊ शकता.
आता मी सांगितलेली जे स्पॉट आहेत किंवा फिरण्याचे ठिकाण आहेत ती मुंबई आणि पुणे या दोन्ही ठिकाणच्या पर्यटक आणि रायडरला इझिली वन डे रिटर्न अशी ट्रिप करता येईल. तर नक्की या स्थळांना व्हिजिट द्या. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर या सांगितलेल्या किल्ल्यांचे व्हिडिओ देखील आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड आहात जसे ट्रेकिंग, हिस्टॉरिकल प्लेस, तर माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. संपूर्ण आठवडाभर सहा दिवस भरून मी माझ्या जॉबला फर्स्ट प्रेफरन्स देतो. त्यानंतर जो एक दिवस वीक ऑफचा असतो तो घरच्यांसाठी असतो, पण हा स्वतःसाठी वेळ कधी निघणार? तर मी तर सांगेन की नक्कीच स्वतःसाठी एक दिवस तरी द्या, जेणेकरून तुमचे हौस मौज, तुम्हाला जे आवडणारे छंद आहेत ते जोपासता येतील. खूप दिवसानंतर मी आज राईडला निघालो आहे, एकदम भारी वाटतं आहे. तर तुम्ही तुमचे आनंदाचे क्षण हे कसे टिपता, कसे जोपासता हे नक्की सांगा. महिन्यातून किंवा दोन महिन्यातून जसा पण तुम्हाला वेळ मिळेल नक्कीच तुम्ही तुमच्या आवडती गोष्ट करा. ही आवडती गोष्ट केल्यानंतर तुम्हाला एक पॉझिटिव्ह फील येईल, तुमच्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास आणि अशी एक ऊर्जा येते की ते तुम्ही नेक्स्ट राईडपर्यंत किंवा पूर्ण महिनाभर तुम्ही उत्साहानं काम करू शकता. नक्कीच हा माझा जो अनुभव आहे तुम्ही देखील अनुभवला असेल. प्रत्येक गोष्टीला एक पुश हवा असतो. जसं आपली मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाली तर आपल्याला ती पुन्हा एकदा चार्ज करावं लागते. बॅ गाडीचं फ्यूल संपलं ते तुम्हाला टॉपअप करावं लागतं. तशाच प्रकारे हे काहीसं मला माझी थिंकिंग अशी आहे की राईड केल्यानंतर मला फुल एनर्जी आणि सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी फील होते. तर अशा तऱ्हेने आपला शॉर्ट राईड संपलेली आहे आणि हा Moto Vlog इथंच थांबूया. तुम्हाला आजचा Moto Vlog कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.